श्री स्वामी समर्थ. हनुमान जन्मोत्सव बारा एप्रिलला शनिवारी यावेळेस आलेला आहे. त्या दिवशी शनिवार पण आहे. तर सगळ्या महिलांना अगदी माझी कळकळीची विनंती आहे की या दिवशी काहीतरी सेवा, काहीतरी उपाय जे आहेत ते आपल्याला करायचे आहेत की जेणेकरून त्या दिवसाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हनुमान जन्मोत्सव आपल्याला कसा साजरा करायचा, कोणत्या प्रभावी सेवा करायच्या आणि या दिवशी हनुमानाला कोणता नैवेद्य अर्पण करायचा, अगदी महत्त्वाचा आहे तो, की त्या नैवेद्याशिवाय आपण केलेली सेवा किंवा तो दिवस जो आहे तो पूर्ण होऊ शकत नाही. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. येत्या शनिवारी बारा एप्रिलला आहे हनुमान जन्मोत्सव. दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला म्हणजे त्या दिवशी चैत्र पौर्णिमा पण आहे आणि हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. आणि या दिवशी भगवान आणि राम हनुमानांची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातल्या सर्व संकटांपासून, अडचणींपासून मुक्तता मिळत असते. बघा, हनुमानजी जे आहेत ते प्रभू श्रीरामांचे कट्टर भक्त होते, तर त्यामुळे रामनवमीला सुद्धा आपण हनुमानांची पूजा केली. तसं हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सुद्धा आपल्याला प्रभू श्रीरामांचे आणि माता सीतेची तुम्हाला पूजा करायची आहे. हनुमानांची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सर्व समस्या दूर होतात. अनेक वेळा बघा, तुम्ही खूप मेहनत करता, खूप कष्ट करता, पण तुमची प्रगती होत नाही. सारखे काहीतरी अडथळे येत असतात किंवा तुम्ही जेवढे कष्ट करता तेवढं तुम्हाला मोबदला मिळत नाही. मग तुम्ही कुठेतरी खचून जाता. तुमच्यासोबत सुद्धा असं होत असेल ना, तर तुम्ही बघा हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी सांगते तशी हनुमानांची पूजा करा, सांगते ती सेवा करा. ही जी सेवा आहे ना ती अत्यंत प्रभावी आहे. यामुळे हनुमानजीची कृपा, आशीर्वाद आपल्यावर राहतो आणि या दिवशी बजरंगबली हनुमानांची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातले सगळे प्रकारचे मानसिक, शारीरिक, जे काही आर्थिक कुठलेही प्रकारचे त्रास असतील तर ते दूर होतात आणि आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी या दिवशी आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे हनुमानांची. बघा, बारा एप्रिल या शनिवारी हनुमान जन्मोत्सव आहे, तर पूजा कशी करायची आहे? आपण हनुमानांची मूर्ती किंवा फोटो देवघरामध्ये पूजत नाही, तर त्यामुळे हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी तुम्हाला जवळपास कुठे प्रभू श्रीरामांचे मंदिर असेल किंवा हनुमान मारुतीचे मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे आणि नेहमीप्रमाणे कुठल्याही सणाच्या दिवशी आपला मुख्य दरवाजा, घर वगैरे बघा छान स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर आंघोळ केल्यानंतर शक्यतो लाल रंगाचे किंवा केशरी रंगाचे या दिवशी कपडे घाला आणि मग हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन बघा, हनुमानांच्या मंदिराच्या बाहेर तिथे वाहण्यासाठी रुईचे पान दिले जाते, तेल वगैरे दिले जाते. या बऱ्याचशा गोष्टी अर्पण करायच्या असतात. हे सगळं सामान तुम्हाला तिथे मंदिराच्या बाहेर मिळेल, तर हे घेऊन तुम्हाला हनुमानांना अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर हनुमानांना तुम्हाला तुळशीची पाने यासोबतच बुंदीचे जे लाडू आहेत ते अर्पण करायचे आहेत.
हनुमानांना तुम्ही शेंदूर पण अर्पण करायचा आहे. जो केशरी रंगाचा असतो तो थोडासा तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर सेवा म्हणजे बघा, हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सेवा कुठली करायची आहे. सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे या दिवशी जमेल तर अकरा वेळेस किंवा एक वेळेस तुम्हाला मारुती स्तोत्र म्हणायचे आहे. एक वेळेस पंचमुखी हनुमान स्तोत्र म्हणायचे आहे. एक वेळेस तुम्हाला वडवानल स्तोत्र म्हणायचे आहे आणि एक वेळेस तुम्हाला रामरक्षा वाचायची आहे. या सेवा बघा, तुम्ही नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला हे स्तोत्रसुद्धा मिळतील. जर तुम्ही गुगलवर टाकलं तरीसुद्धा तुम्हाला मिळेल किंवा यूट्यूबवर लावा, पण या दिवशी तुमच्या घरामध्ये स्तोत्र मंत्र तिथे म्हटलेच गेले पाहिजे. त्याचे सूर जे आहेत ते स्तोत्र जे आहेत ते घरामध्ये त्यांचा ध्वनी पसरलाच पाहिजे, कारण यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह जो आहे तो आपल्या घरामध्ये वाढतो आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निघून जाते आणि मग आपण केलेल्या सेवेचा आपल्याला फळ मिळत असतो. आणि बघा, हनुमान जन्मोत्सव अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. हनुमानांचं व्रत केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या मोठ्यात मोठं दुःख अडचणी जे आहेत तर ते दूर जातात. सुख शांती समृद्धी जी आहे ती येत असते. संतान प्राप्तीसाठी तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी अशा साध्या सोप्या पद्धतीने हनुमानांची पूजा करायची आहे. नक्की तुम्हाला जे संतान प्राप्तीसाठी काही अडचणी येत असतील, काही प्रॉब्लेम येत असतील तर ते दूर होतात. आणि बघा, मी तुम्हाला सांगितलं तसं या दिवशी तुम्हाला नैवेद्य म्हणजे बघा, हनुमानांना गूळ आणि फुटाण्यांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुम्ही अगदी वाटीभर फुटाणे घेतले आणि छोटासा गुळाचा तुकडा घेतला तरीसुद्धा ते अर्पण करायचे आहे. तर बघा, हनुमान हे बल, बुद्धी, शक्ती, युती आणि भक्ती यांचे प्रतीक आहे. तर भगवान शंकरांचा अकरा महारुद्र यांचे एकटवलेले ही शक्ती म्हणजे हनुमान आहे. बघा, हनुमानाला किती महत्त्व आहे. त्यामुळे हनुमान जन्मोत्सव ज्या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे स्तोत्र जे आहे तर ते तुम्हाला म्हणायचे आहे. मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हनुमानांचा मान सन्मान करायचा आहे. तिथे तुम्हाला नारळ अर्पण करायचा आहे. त्यानंतर रुईच्या पानांचा हार अर्पण करायचा आहे, तेल अर्पण करायचं आहे आणि नैवेद्यामध्ये तुम्हाला बेसनाचे किंवा बुंदीचे लाडू यासोबतच तुम्हाला फुटाणे आणि गूळ जे आहे ते अर्पण करायचे आहे. आपल्या आयुष्यातले संकट, दुःख आपल्या आयुष्यात परत येऊ नये, आपल्या प्रगतीचे मार्गामध्ये अडथळे येऊ नये. आणि बघा, माणूस म्हटला म्हणजे दुःख येत असतात. फक्त सुख असणं असा एक पण माणूस तुम्हाला जगामध्ये सापडणार नाही. कितीही श्रीमंत असू द्या किंवा कितीही गरीब असू द्या, दुःख सुख दुःख ही गाडी चाललेलीच असते. पण दुःख आल्यानंतर ते पेलवण्याची ताकद आपल्यामध्ये यावी, ती चुटकीसरशी आपण पळून लावू अशी एवढी ताकद आपल्यामध्ये येण्यासाठी, ते दुःख जे आहे ते पेलवण्यासाठी आपल्याला ताकद मिळावी यासाठी आपल्याला हनुमानांसारखं बळ येणं महत्त्वाचं आहे.
तर त्यामुळे हनुमानाची कृपादृष्टी प्राप्त होण्यासाठी महिलांनो, दादांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सांगितलेली सेवा करायची आहे, सांगितलेला नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि बघा, योगायोगाने या दिवशी शनिवारसुद्धा आहे, चैत्र पौर्णिमा या दिवशी आहे. दिवस पाहायला गेलं तर खूप चांगला दिवस आहे, खूप प्रभावी दिवस आहे. त्यामुळे न चुकता न विसरता तुम्हाला या सेवा करायच्या आहेत की जेणेकरून आपल्या आयुष्याचं कल्याण होईल. तर बघा, हनुमान जन्मोत्सव कसा साजरा करायचा, कोणता नैवेद्य अर्पण करायचं, तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.